मुंबईलगतच्या मीरा भाईंदरात एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलंय. फ्लॅट मालक अमित अग्रवाल यांचा गंभीर आरोप आहे. सोसायटी आणि बिल्डर हात मिळवणी करून माझं घर बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. अग्रवाल म्हणतात, जर माझा फ्लॅट यू एल सी कायद्याखाली येत असेल तर रजिस्टरने त्याची नोंद केलीच कशी? त्याचा सवाल वर्षानुवर्ष भाडेकरू राहत असताना सोसायटी गप्प का बसली? आता अचानक हे प्रकरण उकरून काढण्यामागे कोणता हेतू आहे नेमका? अग्रवाल यांचा आणखी आरोप देखील आहे, सोसायटीने बनावट सही करून मीटिंगचे मिनिट्स तयार केले आणि पुनर्विकासासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या बिल्डरची निवड केली. आता प्रश्न मोठा आहे, हा खरोखरच एका प्रामाणिक नागरिकाचा न्यायासाठीचा लढा आहे का, की यामागे मोठे राजकीय आणि आर्थिक खेळ दडले आहेत?
अ, माझ्या तीनशे चार माझा रूम आहे आणि अ, परवा मी एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये असं सांगितलं आहे की हे यू एल सीचे रूम आहे. यू एल सी कशी झाली, कधी झाली, काय पेपर आहे त्यांच्याकडे? मतलब ही ही लोक अ, असंच फसवता. सोसायटी कमिटी वगैरे जो बी आहे ते त्यांनी सेवन्टी नाईन मीटिंग घेतली, रिडेव्हलपमेंटला गेले, लेकिन अ, आम्हाला सांगितले पण नाही. आणि मला असं वाटतं की अ, म- मला साईडला ठेवून य- यांना काही अ, अ- अतिरिक्त आदमीने त्याला साईन दिली असं मला वाटते. तो हे सर्व गलत आहे, चुकीचं आहे आणि मला माझा हक मिळाला पाहिजे हे मी आपल्याला सांगतो. दो हजार दो हजार तीनला मी बिल्डर्सचे फ्लॅट घेतला होता आणि हे फ्लॅट माझा रजिस्टर्ड फ्लॅट आहे. याच्यावर इलाहाबाद बँकच्या लोन आहे, मोर्गेज आहे. मी आत्तापर्यंत तो लोन फे फेडतो आणि अ, हे सब प्रूफ आहे. आणि अ, काही मतलब अ, बरंच टाईम बँकवाले सोसायटीला भेटून गेले, सेरे चेअरमॅन सेक्रेटरीला सर्व माहीत आहे, पण हे सब सब अ, गडबड घोटाळा सोसायटी के चेअरमॅन सेक्रेटरी यांनी केलेला आहे आणि त्यांनीच आदमी ठेवलेला आहे माझ्या फ्लॅटला आणि माझ्या ट्रान्सफर नाही करत आहे. हां, मी मी त्याला सांगितलं की भाई माझ्या डॉक्युमेंट आहे आणि मी दोन हजार बारा आणि चौदाला दोन दोन वेळी तुम्हाला हे डॉक्युमेंट दिले, ट्रान्सफर पेपर दिले, पण तुम्ही आता आतापर्यंत काय केलं नाही. तर हे हे नाही नवीन चेअरमॅन सेक्रेटरी सांगतात की ते तो चोर होते, ते चेअरमॅन सेक्रेटरी चोर होते, त्याने सोसायटीचा खूप गडबड घोटाळा झाला आहे, पैसे खूप ग- गबन केलेले आहे आणि अ, ते पळून गेले. मे मी त्याला सांगितलो की भाई माझ्या माझ्या डॉक्युमेंट तर असेल इकडे, तर ते सांगतात ते डॉक्युमेंट पण घेऊन गेले. असं कसं चालणार? असं सब मतलब खोटं खोटं बोलते हे लोक. और चेअरमॅन सेक्रेटरी याच्या रिडेव्हलपर जो क्रिमिनल क्रिमिनल रिडेव्हलपमेंट डेव्हलपर आहे, जो ज्याच्यावर एफ आय आर झालेला आहे, त्याला मिळून आणि हे सब पैसे खाऊन जे च जे अ, मीरा रोडला असंच चाललं आहे आज आजकाल, तो हे सब चेअरमॅन सेक्रेटरीची मिली भगत भ- भगत से ये सब झालं आहे. और अ, जो माझा फ्लॅट आहे मला मिळायला पाहिजे, माझा हक मला मिळायला पाहिजे, असे मी सांगतो तुम्हाला.